नमस्कार, मी सोमेश कोलगे, कॅमेऱ्यावर सूरज बांगल. आपल्या सगळ्यांचं MahaMTB मध्ये मनपूर्वक स्वागत. आजचा विषय दमलेल्या बाबाची कहाणी. अर्थात हे बाबा आहेत शेहला रशीद, या 3-4 वर्षांपासून चर्चेत आलेल्या एका काश्मीरी तरुणीचे. त्या वडिलांचं काय म्हणणं आहे हे जर आपण ऐकलं तर आपल्या सगळ्यांच्या कानाला धक्का बसला की अनेकांनी म्हटलं की देशद्रोही, अँटी नॅशनल, अर्बन नक्षल अशी प्रमाणपत्र वाटण्याचा कार्यक्रम हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांनी, भाजपच्या लोकांनी सुरू केलेला आहे, असे आरोप गेले अनेक दिवस केले जात होते आणि या आरोपात भाजपचा प्रत्येक राजकीय विरोधक आपले हात धुवून घेत होता. मात्र स्वतः शेहला रशीद हिच्या वडिलांनीच तिच्यावर आरोप केलेला आहे की ती देशद्रोही आहे आणि JKPM या जम्मू काश्मीरमधील नुकत्याच उदयास आलेल्या राजकीय पक्षात सामील होण्याकरिता तिने 3 करोड कॅश घेतल्याचंही तिच्या वडिलांनी म्हटलेलं आहे. शेहला रशीद हिने त्या वडिलांच्या आपल्या आरोपांना प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला. आजवर कायम त्यांचे युक्तिवाद होते की आम्हाला देशद्रोही म्हणणारे तुम्ही कोण, किंवा आम्ही अर्बन नक्षल आहोत असं ठरवणारे हे भाजपचे लोक कोण, किंवा हे संघाचे लोक कोण. तर आता स्वतःच्या वडिलांनीच त्याविषयी जम्मू काश्मीर DGPंना उद्देशून एक पत्र लिहिलंय आणि त्या पत्राचे एक कारणही आहे, ते आपण लक्षात घ्यायला हवं मित्रांनो. ते म्हणजे तिच्या वडिलांना आपल्या मुलीपासून धोका आहे असं जाणवू लागलं, आपला जीव धोक्यात आहे असं वाटलं आणि त्यानंतरच तिच्या वडिलांनी हे पत्र स्वतःला सुरक्षा मिळावी म्हणून जम्मू काश्मीरच्या DGPंना पाठवलेलं आहे. शेहला रशीद ही जर अर्बन नक्षल नसेल, ती जर अतिरेकी आतंकवाद्यांशी संबंध असलेली कोणी नसेल, तर तिच्या वडिलांना जीवाची भीती का वाटावी? त्यानंतर शेहला रशीद हिने प्रत्युत्तर देताना म्हटलेलं आहे की माझे वडील हे केवळ माझे बायोलॉजिकल फादर आहेत आणि त्यांचा आणि माझ्या एकूण पालनपोषणाचा काहीही संबंध नाही. मग या शेहला रशीदने इतके दिवस जेव्हा हा संपूर्ण विषय चर्चेत होता, तिचे वडील जेव्हा तिच्यासोबत भांडत होते जसं तिचं म्हणणं आहे, तेव्हा का बोलून दाखवलं नाही? आज शेहला रशीदच्या वडिलांनी तिच्यावर आरोप केल्यानंतर आणि ते पत्र संपूर्ण माध्यमामध्ये, मीडियामध्ये चर्चेत आल्यानंतर ती म्हणू लागली की माझे वडील माझ्या आईला मारहाण करतात, मला कळत नाही की भारतातील सगळ्या महिलांच्या मुक्ततेचे नारे देणारे शेहला रशीद सारखे तथाकथित फेमिनिस्ट लोक स्वतःच्या आईसाठी आजवर आवाज उठवू शकले नाहीत.
म्हणजे जेव्हा तिचे वडील पत्र लिहितात आणि तिच्यावर आरोप करतात तेव्हा तिला या गोष्टीची जाणीव होते की आपल्या वडिलांनी आपल्या आईवर अत्याचार केलेले आहेत. मग त्या आईसाठी या फेमिनिस्ट शेहला रशीद बाईंनी आजवर काय केलं? शेहला रशीद यांनी आर्थिक गैरव्यवहार केला असंही तिच्या वडिलांनी म्हटलंय. शेहला यांच्यावर आर्थिक गैरव्यवहाराचे झालेले हे पहिले आरोप नाहीत. आपल्याला काही दिवस मागे जावं लागेल. मोदी सरकार आल्यानंतर दर 3-4 महिन्यांनी एक असा विरोधाचा मुद्दा शोधला जातो. सध्या शेतकऱ्यांविषयीचे कायदे शोधलेत आणि मध्यंतरी CAA होता, त्यापूर्वी असे अनेक विषय येऊन गेले, आपल्याला ते आता आठवतही नाहीत. आणि त्यावेळेस संपूर्ण देशभरात आणि किंबहुना जगभरात असं वातावरण तयार केलं जातं की नरेंद्र मोदी म्हणजे कोणीतरी मोठा राक्षस या देशात जन्माला आलेला आहे आणि त्यांनी आता भारताचं काय करून ठेवलेलं आहे आणि काय नाही, आणि या आंदोलनातून कशा प्रकारे मोदी सरकार हे रसातळालाच जाईल असं एक चित्र निर्माण केलं जातं. तर असंच एक निमित्त झालं होतं काही वर्षांपूर्वी कठुआ आणि आसिफा या दोन गँगरेप प्रकरणांचं. तर आसिफा म्हणून ज्या मुलीला चर्चेत आणलं होतं त्या मुलीवर मंदिरात गँगरेप झाला असा आरोप केला गेला आणि त्यानंतर या गँगरेपच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावर परसेप्शन आणि नरेटिव्ह सेट करण्याचा गेम चालवला गेला होता, ज्यात बॉलिवूडही सहभागी झालं होतं, डावेही होते. त्या आसिफासाठी पैसे गोळा करण्याची एक मोहीम राबवण्यात आली होती आणि ही मोहीम राबवली होती शेहला रशीदीने. आता या शेहला रशीदनी जी मोहीम राबवली त्या मोहिमेतून जमा झालेला पैसा कुठे गेला हे आजपर्यंत समोर आलेलं नाही. जस्टिस फॉर आसिफा म्हणून एक कॅम्पेन चालवली गेली होती मित्रांनो. आपल्यापैकी अनेकांना आठवत असेल, जम्मू काश्मीरमधीलच हे प्रकरण होतं की एका तथाकथित मुस्लिम मुलीवर बलात्कार झालेला आहे आणि तो तथाकथित हिंदूंनी, हिंदुत्ववाद्यांनी केलेला आहे असं एक चित्र तयार करण्यात आलं होतं आणि नरेंद्र मोदींच्या विरोधात, भाजपच्या विरोधात भरभरून प्रचार केला गेला होता. मंदिरं, हिंदू धर्म या सगळ्याला त्यात ओढण्यात आलं होतं आणि त्या केस नंतर त्या पीडितेसाठी जे पैसे गोळा करण्यात आले ते पैसे कुठे गेले याविषयीची एक तक्रार ऑलरेडी या शेहला रशीदच्या विरोधात दाखल झालेली आहे. मला प्रश्न पडतो की हे सगळेच जण क्रांतीच्या बाता करणारे, महापुरुषांची नावं घेणारे, हा मनुवादी, तो प्रतिगामी, हे पुरुषप्रधान संस्कृतीचे लोक अशी सर्टिफिकेट वाटणारे उलट काय आरोप करतात इतरांवर?
स्वतः जे धंदे दिवस रात्र करत असतात तेच आरोप हे लोक त्यांच्या राजकीय विरोधकांवर करत असतात. म्हणजे मधुमधी आहेत की नाही हे ठरवण्याचं सर्टिफिकेट कोण देणार, तर हेच डफली घेऊन उभे राहणारे लोक. तुम्ही पुरुषप्रधान आहात की नाही हे ठरवण्याचं सर्टिफिकेट कोण देणार, हेच डफली घेऊन उभे राहणारे लोक. आणि ह्यांच्या भारत तेरे तुकडे होंगे सारख्या आरोळ्यांना कंटाळून जेव्हा लोकांनी यांना अँटी नॅशनल म्हणणं सुरू केलं त्यावेळेस हे लोक म्हणू लागले की आम्हाला संघ भाजप देशद्रोही ठरवतोय. आता स्वतःच्या वडिलांनी लिहिलेल्या पत्राबद्दल काय म्हणाल, त्याविषयीची स्पष्टता कशी देणार? मला खरोखर वाईट वाटतं ते शेहला रशीद यांच्या वडिलांचं, की त्यांना स्वतःच्या मुलीपासून सुरक्षेसाठी पोलिसांकडे हात पसरावे लागतायत. म्हणजे मुलीची सुरक्षा ही तिच्या भावापेक्षा, इतर सगळ्या जगापेक्षा सगळ्यात आधी तिचे वडील असतात आणि त्या वडिलांना या शेहला रशीदपासून सुरक्षेसाठी DGPंना पत्र लिहावं लागतंय आणि मग त्यानंतर शेहला रशीद सांगायला लागतात की माझ्या आईवर माझ्या वडिलांनी अत्याचार केले, माझ्या आईला ते मारझोड करायचे. मग सगळ्या जगाला न्याय द्यायला निघालेली तू क्रांतिकारी मुलगी आपल्या आईला आजवर न्याय देऊ नाही शकली, काहीच करू नाही शकली. पण ते सगळे प्रश्न आपली माध्यमं उपस्थित करत नाहीयेत. म्हणजे आणि ज्यांना शेहला रशीदच्या या पत्राचा देखील साधी बातमी म्हणून उल्लेख करायचा नसतो ते लोक इतर माध्यमं कशा प्रकारे विकली गेलेली आहेत याविषयीच्या चर्चा करत असतात, याविषयी स्वतःच्या ट्विटरवरून लिहित असतात. या शेहला रशीदवर आणि तिच्या वडिलांवर दुर्दैवाने काय वेळ तिने आणलेली आहे की जे वडील आपल्या मुलीच्या संरक्षणासाठी पुढे येतात त्यांना आज स्वतःच्या जीवाचं रक्षण करण्यासाठी पोलिसांकडे दाद मागावी लागते. या पत्राच्या अनुषंगाने आता भविष्यात कोणकोणते प्रश्न निर्माण होतील या सगळ्यात जम्मू काश्मीरात चर्चेत आलेले एक IAS अधिकारी जे जम्मू काश्मीर पीपल्स मुवमेंट या पार्टीचे एक वन ऑफ the पदाधिकारी आहेत, म्हणजे ज्यांनी राजीनामा दिला होता त्यानंतर त्यांनी आता स्वतःला या सगळ्या प्रकरणापासून दूर केलेलं आहे. यावर स्पष्ट कोणतंही विधान त्यांनी केलेलं नाही. शेहला रशीद हिने जस्टिस फॉर आसिफा कॅम्पेनच्या वेळेस जे पैसे गोळा केले ते कुठे गेले, तिथपासून ते आत्ता तिच्या वडिलांनी तिच्यावर 3 करोड कॅश घेतल्याचा जो आरोप केलेला आहे तिथपर्यंत संपूर्ण या प्रकरणाची, तिच्या कारकिर्दीची व्यवस्थित चौकशी व्हायला हवी. आणि अँटी नॅशनल असा प्रकार अस्तित्वात नाही ते सर्टिफिकेट कोणीतरी देत आहे, अर्बन नक्षलची सर्टिफिकेट कोणीतरी देत आहे, हे जे बडबड टिवटिवाट करणारे सगळे लोक आहेत त्यांनी जरा हे वास्तव लक्षात घ्यावं, नाहीतर तुमच्या घरच्यांवरही कधीतरी अशी पत्र लिहिण्याची वेळ येईल, ती येऊ देऊ नका इतकीच आम्ही आशा बाळगतो.
तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवायला विसरू नका आणि अशाच विषयांवरचे व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.